विदर्भातील शेतकरी सध्या गंभीर संकटाला सामोरे जात आहेत. सोयाबीन पिकाला हमीभाव मिळत नाही, त्यात येलो मोझॅक या रोगामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील बेलोना गावात सोयाबीन पिकाची पाहणी केली. यावेळी त्यांनी सांगितले की या रोगामुळे जवळपास ऐंशी टक्के शेंगांमध्ये दाणे तयार झाले नाहीत. उरलेला दाणा इतका बारीक आहे की शेतकऱ्यांना काढणीची खर्चही परवडणार नाही. वडेट्टीवार यांनी म्हटले की या संकटामुळे शेतकऱ्यांच्या हातात उत्पादनच येणार नाही. एकीकडे अतिवृष्टी, दुसरीकडे रोगाचा प्रादुर्भाव. सरकार शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. यामुळे पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी. प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत सरकारनं जाहीर करावी, अशी मागणी वडेट्टीवार यांनी कृषी मंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे. येलो मोझॅकचा प्रादुर्भाव यवतमाळ, वाशिम, वर्धा आणि चंद्रपूर अशा अनेक जिल्ह्यांत पसरला असून यामुळे शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे.